कल्याण मतदारसंघाचे आणि बाळासाहेबांची Shiv Sena पक्षाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या खासदार डॉक्टर Shrikant Shinde यांचा जन्म 4 फेब्रुवारी 1987 रोजी झाला. 2014मध्ये पदव्युत्तर शिक्षणाच्या अंतिम वर्षात असताना ते लोकसभेवर निवडून आले. वयाच्या 27व्या वर्षी त्यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर Shrikant Shinde हे सध्या 18व्या लोकसभेचे सदस्य आहेत. वैद्यकीय चिकित्सक असलेले डॉक्टर Shrikant Shinde हे ऑर्थोपॅडिक सर्जन आहेत. त्यांनी नवी मुंबईमधील डॉक्टर DY Patil medical कॉलेजमधून MBBS आणि MSचे शिक्षण पूर्ण केले. त्यांच्या कुटुंबात वडील एकनाथ शिंदे, आई लता, पत्नी वृषाली आणि मुलगा रुद्रांश आहेत. 2014मध्ये डॉक्टर Shrikant Shinde जेव्हा पहिल्यांदा संसदेत निवडून आले तेव्हा ते मराठा समाजातील सर्वात तरुण खासदार होते. 2019मध्ये त्याच मतदारसंघातून ते पुन्हा लोकसभेत निवडून आले. तर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत 1 लाखांहून अधिकच्या मताधिक्याने डॉक्टर Shrikant Shinde हे तिसऱ्यांदा कल्याण लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले. तर लोकसभेतील शिवसेनेच्या गटनेतेपदी देखील त्यांची निवड करण्यात आली. डॉक्टर Shrikant Shinde हे 2014मध्ये 2,50,000हून अधिक मतांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आनंद परांजपे यांचा पराभव करून कल्याणचे खासदार म्हणून निवडून आले. तेव्हा देशाच्या कनिष्ठ सभागृहात पहिल्यांदाच 35 वर्षापेक्षा कमी वयाचे 32 खासदार होते आणि डॉक्टर Shrikant Shinde हे त्यांपैकी एक होते. त्यावेळी ते फक्त 27 वर्षाचे होते. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार 2014च्या लोकसभा निवडणुकीत कल्याण मतदारसंघात एकूण 19 लाखांहून अधिक पात्र मतदार होते आणि त्यावेळचे Shiv Sena पक्षाचे सदस्य म्हणून डॉक्टर Shrikant Shinde यांनी त्यांच्या प्रतिस्पर्धी आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा मोठ्या फरकाने पराभव करून ही जागा जिंकली होती. डॉक्टर Shrikant Shinde हे 1 सप्टेंबर 2014 ते 25 मे 2019 पर्यंत आरोग्य आणि कुटुंब कल्याण विषयक स्थायी समितीचे सदस्य होते. तसेच 15 सप्टेंबर 2014 ते 25 मे 2019 पर्यंत शिष्टाचाराचे उल्लंघन आणि लोकसभेच्या सहकारी अधिकाऱ्याचे अवमानकारक वर्तन या संबंधीच्या समितीचे सदस्य म्हणून त्यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली होती. त्यानंतर डॉक्टर Shrikant Shinde यांनी 2019च्या निवडणुकीत कल्याण मतदारसंघातून 5,59,000 मते मिळवत आपली विजयी मालिका कायम ठेवली. प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचे उमेदवार बाबाजी पाटील यांचा 3,40,000 मतांच्या फरकाने त्यांनी पराभव केला होता.
त्यानंतर 13 सप्टेंबर 2019 पासून त्यांची संरक्षण विषयक स्थायी समितीचे सदस्य, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाच्या सल्लागार समितीचे सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. 20% राजकारण, 80% समाजकारण ही Shiv Sena प्रमुख वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची शिकवण आणि समाजासाठी सदैव तत्पर राहण्याचे गुरुवर्य धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचे व्रत अंगीकारून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शहरे आणि राज्याच्या विकास कामासाठी हातभार लावणे तसेच समाजातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचून त्यांचे आयुष्य सुखकर करण्याचा संकल्प डॉक्टर Shrikant Shinde यांनी केला आहे.